दादा पलीकडून धरा.
लेकीला तुम्ही आळावाळाच नाही होय.
झाले काय माय बनवले कसं तरी डबल पाक घेतला ह्या ताई आहे मग आल्या म्हणून आमचंच घर काहीतरी कुठं तरी जमलं, नाही तर काय खरं नव्हतं.
नाही नाही, तिने काय होय ताई, लेकीला नवऱ्याला बोलायचा आळावाळा.
बिघडलंय थोडं आहे काय जरा.
नका आता.
बाळमामाला गेलते हे धान्य मला पेढा सुद्धा आणला नाही. मी तरी माझ्या ऐकलं चिंचलीला गेल्यावर तरी आणलंय बघा. हे कोणचा पेढा आवडत अगं ते करपलाला आहे,
अय, हे मला पाडा द्या, पाडा द्या हे.
अरे
अहो लय छान लागतो करपल्याला नाही त्यो कलर आहे त्याच्यात.
हे चांगलं आहे.
घरी येऊन बी खाल्लं आहे ना पेढा आपण रानातून.
अरे पप्पा मी आणला होता वय संपला, मी त्याला काय करू.
हम्म?
तुला केळं आणले खायला, मग एकच
एकच.
एकच.
देवाच्या पुढे हे केलं. मला बी देऊ परसाद त्यातला, तू बी खाय मी बी खाय. मी एक घास सुद्धा खाल्ला नाही तिथं कुठल्याच गोष्टीचा, माहिती आहे ना,
हम्म?
अव आम्ही मी ताईला दिलं, ताईच्या हातात पेड्या
एक कुठल्याच गोष्टीचा एक घास.
दिसतंय का बघ, दिसतंय बघ, बटन दाबून.
ताई धरा ताई न गडप.
अरे मला द्या रे पेढा.
कोणा
उंड बाई कुठे गेली? दिदू का काय दिदू?
त्याला त्याला द्या ते उड्या मारायला तिकडं.
त्याला त्या त्याला काय पेड्याची गरज आहे? दूध पिते ती, दुधापासून पेढा होतो.
<laughs> ते मारायला ना पण उड्या.
उड्या मार मार, त्याला काय गरज आहे?
ते आयत हाय सोडलं की भोगात
हम्म.
हा.
दिदीला तुला आवडत.
हम्म. करपल्याला पेढा द्या एक लोणी.
करपाल्याला नाही कलर टाकलाय,
हम्म. एक ढेप द्या.
हम्म.
इकडे बघा ना, मला वाटलं उघडच काय की.
कलर टाकला.
बल्लमा जरा.
ह्याच्यावरच असं असं करते.
चला चला पेढा खाय, चला देवानाला चला.
आपल्याला कधी जायचंय वय
आणि खा पेढा खायला.
पप्पा?
हम्म.
कोणा द्यायला गेली तिकडं?
माया का चिंचलीला
बघा किती छान लागतंय, मला लय आवडतंय.
मग तर जवळच गेली.
हे तर इथं आहे जवळ.
हो हो आपल्या सोनं पिपळ का?
हो नाही
हा,
हम्म.
लांब आहे जरा.
आपली पोखरीन पिपळ का?
हो हो हो
पोखरी बी ला जवळ होईल.
नाही नाही पोखरी बसर नाही नाही नाही
मी म्हणलं दुसरीकडे गेलीस बाजार
नाही नाही तिथं गेला तर काय बाय बाजार भरला तिथं, लईच मोठा बाजार भरला वाटा म्हणजे तिथं.
कुठं?
मला आवडत शेंगा, आम्हाला नव्हता लसूण चटणीला करायला बी.
कुठं? हम्म.
हा आणि त्याच्या खाली काय?
तर बघा तर राहिलेले त्या दिवशी बघितले का तुम्ही आवडीचे चिक वाळू घातलेलं होतं आणि त्याच्या आपल्याला हो की पहिल्या दुधात चिक पहिल्या व्हिडिओ मध्ये बघितलं ना त्यांनी, पहिल्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल ना.
पहिल्या दुधाचा चेक म्हण. हा हा
तर आता हे माहिती का, त्याचा आम्ही पाक बनवून त्याचे गोळे बांधायचे. आता सगळं खरं झालं मालक, पण इलायची बडीशेप इलायची बघितलं दुकानात का इबर पळ पळ जाऊन तिथे पळ ठेव घरी पळ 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 लवकर पळ.
कोटान कोटान पळा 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 पळा.
आधी ती तू घरातून बडीशेप आण, तू इलायची आण तिथे पळ.
<laughs> ते कसं बघायला लागले.
धुडकं बी घेतलं पुसायला, लय झाड नाही जाळ लावला तुम्ही ते त्याला की बरं बाय पुसायला काहीतरी, चल बरं.
<laughs> वंडीला कसं बघत आहे.
हा
तिला वंडी चालली तिकडे मुंडका करून बघत आहे.
बंद केलं होतं सगळं.
चालू होत.
हम्म धार काढली नाही आवडते ना, त्याच्यामुळेच बघायला ह्याला पुसायची ना काहीतरी.
धार काढायची ना, काढ म्हणलं तर साठला
अहो पुसायला तर हुडकायला की बरं खायला.
घरामध्ये सगळ्या चिंध्या आपण दाबून टाकल्या तर कशाला सापडून काय आता.
किती तर टावेल आणि येडा वाकडा त्यो
ती टावेल ती आण, ती टावेल.
त्याला लय भूक लागली काय की रे.
थोडा जाळ कमी करा ना मला,
जाळ कमी केला हे तर काढलं मी.
अरे वा मी चालले का
त्याला काय दोन मिनिटात व्हायसारखं.
करायचेत मग दुसऱ्या कारखान्याला गेलो केस कट.
कमी करा ना जाळ आहे पुन्हा कर पण पुन्हा.
आवरा पाक झाला हे बाग.
काय पाक झालाय.
नाही आहे मम्मी नाही.
हा आता इलायची नाही ना,
इलायची नाही, हा जाऊ दे आता काय करा.
इलायचीसाठी चव इलायचीनच येते माहिती का तुला.
काही पोरी आहे का इलायची?
नाही जुनं
जा द्या बडीशेप टाका चला.
बडीशेप असते का? बडीशेप पण इलायची दोन्ही असते.
ते चहाच्या पत्तीमध्ये इलायची आहे.
आता नाही, आता मगापासून हे केलं नाही,
पंधरा बारा इकडे तिकडे जातात, गावात येतात जातात, पण काय
मग काय बजेट आपण काय करायचं
मला काय माहिती आहे का?
कसं चव लागायचं ते पुन्हा. तेव्हा बी असंच गडबड करून जाऊ दे तिकडं राहू दे तिकडं म्हणून हे केलं.
झाला का? तार चालायली बाबा,
आ?
वळायला का हाताखाली धरलंय ना
तार चालायली.
जरा पाणी वाता नाही
पाणी गारवत स्वयंपाक करायचा आहे.
भाकरी करायची आता
नाही.
मग तिकडे लावा पलीकडे जाळ, म्हणजे जाते कोपऱ्यात सगळ्या पाला राहिला. कुठनं बाय कुठनं त्यात ती घ्या तिकडे हात करून.
हा उरका उरका
किसके है बाल उसको टकला करके कर दूंगा उसका हाल.
उरका उरका
माझ्या ना
सुन पाहिजे <laughs> करो उसका हाल.
तुम्ही म्हणा तुझे जाईल बरोबर तुझ्या हाल मला
तर चला आज आपण चिकाचे लाडू बनवायचे. कसलं वाळलंय खडखडीत वाळलं.
खडखडीत वाळला खडखडीत
एक वर ते एकदा केलं वाल्यात ओलं टाकलं ते पाणीच निसतं पाणीच.
सर्व तर त्याच्या हे होईन ते कुरवड्याचा भुगा असल्यावर वाटायला,
कुरड्याचा भुगा असल्यावर सांगितलं का नाही?
बघ जाऊ इकडे चल रे.
कुरवड्याचा भुगा असल्यावर वाटायला
कुरवड्या कशा बनवल्यात खोबऱ्याचं खोबऱ्याचं खिस असल्यावानी.
नाही मला कुरवड्या वाटायला,
वाळलं का ओलं झालंय?
नाही
मग कुरवड्या वाटायला.
हे बघ रे, टाकू का टाकू का सांग.
वाळला कुठं आहे आता ती बडीशेप कुठे ती बघा ना किती पोरगी गडबडी ना, तिला चटकून कोणतं काम सांगते चटकून करीतच नाही.
ए कुठे आहे पोरगी? हो, बोलत बसत्या. पुरं पुरतं पुरतं बस
एवढा मोठा पाक कमी पुरण का त्याला मला त्याला उचला
नाला.
पाकाला अशी तारका नाही बघा ना आली का तर
हा तार बैल लय गोड्या हाणाला
नाही बरोबर तार
आता गावाकडे जायचे ना.
लाव का मग? अरे वास होते तार गरज नाही. हे काय चिकट दिसायले झाले ना चिकट.
पण चिकट व्हायला पाहिजे ना. नाही हा
भांडणं खेळायले तुम्ही.
लावू का लावू? जाळ बी नको लावू म्हणतीस.
मग काय तुम्हाला मागं वाडा म्हणलं होतं, डायरेक्टच काढा म्हणलं नव्हतं मी. फिरता कुठं आहे रे? फिरता कुठं गेलाय?
फिरत्या अरे चिकट झाले ना.
<laughs>
हं. फिरत्या होती ती कमी वाज होती जास्त. <laughs>
वाटतंय
वाजतच असते यान.
बघ काय झालं, कसं झालं बघ ते.
इलायची कोणाकडे बघावं आता? ते दुकानदाराला म्हणाला असते द्या की म्हणा तुमच्याकडे, तुमच्याकडेच असते तर.
आता त्यांचं सगळं मोडत गेलं ना, कोणाकडे आहे
फिरत्या बघ ना कुठं आहे बघ ना, त्याला हाक मार नाही असला कुठं तर आहे का का मला तिथं?
बडीशेप
यायला
आहे ला इलायची आहे आहे
हम्म नाही ना, ते थांबा थोडं.
अप्पा बास करा की आटून जाईन सर, काहीच राहायचं नाही.
मग काय तर आठवून जाणार, बस करा.
संजू भाऊजीच्या आईकडं आहे का बघा,
कोण चाललंय कुठं?
अण्णा थोडं येतात का फिरून?
दीपाली ताईकडे आहे का बघा.
बेटा
नाही
येणं म्हणा अर्धा तास इथं झाडू मारत जातात.
हे लाडू बांधलं की मग थोडी गडबड. पिशवी आणली का? हा पिशवी ठेवा.
अहो, ती बाजरी वरची आहे ती देऊन टाका ना. पोत फोडायची
कोंडीला पाक द्यालाय, तुला पाक द्यालाय.
अरे कवाशी येतोय तो?
नाही चा जाईल नाही
प्रीतमला फोन लावला
हम्म.
इतकी मोठी मोठी
ह्याच्यातच टाक.
लय लय मोठे झाले बाबा बडीशेप.
काय होत नाही.
काय होत नाही.
मग टाका बांधा. हा पाणी घ्यायच्यामध्ये आता तांब्यात पाणी घे पळा, ह्याच्यामध्ये बघण्यात पाणी आणा पळ.
पाणी घ्या रे, पाणी घ्या. हे बघ रे, टाक तू कसं कसं टाकायचं पुन्हा माझ्या ओरडत बसेल मग.
ह्याच्यामध्ये इलायचीच नाही मला की असले लाडू मला पटतच नाही, त्याचा वास आला पाहिजे गमगमा.
आर जाऊ दे तिकडं, इलायची वाय दे दे टाकून.
हा
तू वरी टाक नाही तर ते पकडन ते हे टोपलं
मग हलवायचं मी आज, टाकायचंय मी आज, कसं करणार आहे मीच?
माझ्या हातावर पडन ना, ज्याचं त्यानं करावं लागेल.
तुम्हाला हात घालायची काय गरज आहे याच्यामध्ये? मग याचं लक्ष ह्याच्याकडेच राहणार आहे का नाही?
याचं ते
अरे ते पाक तुट नाही बे.
तुटा नाही बी पाक काहीच व्हाय नाही.
अरे ते नुसतं पाणी झालं ना.
हे काय बाई तुटायला लागलाय.
तुटायला आहे ना बाई.
हं.
हॅलो करा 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 करा. हा हा आता झाले का नाही? त्या दिवशी कशी झाली ते आणखी देतो बारीक बारीक बांधा.
बांध प्लेट आधी ती मोठी, तुम्हीच बांधा, कधी बांधायची बांधा बांधा ना, मी बांधू लागते.
तो बघते
हा पहिला गोळा तुम्ही केला म्हणजे मग आम्हाला येत नाही करता.
हात मायला पुरतंय का नाही किंवा आहे म्हणे पाक कमी पडायला, कमी पडायला लागलाय पाक.
चल उठ.
म्हणून शहाणपणा करतात.
धीरे धीरे से बांधा, धीरे धीरे.
दिले दिले ते
तेव्हा तरी कसं तरी गोळे ओले होते तर बांधून
नाही नाही आता पाक कमी पडायला ना.
पाकच झाला नाही माहिती का त्याला,
हम्म
तारच पडले नाही त्याला.
तसं नस तसं नसतंय.
तारच पडली नाही त्याला. हा
तार पडली, तार पडत
हा आहे की हे बघ की
पाक कमी पडला म्हणे.
नाही बघा रे, पाक बराबर आहे.
पाकच नाही, भिजलंच नाही ते.
हम्म पाक बराबर आहे.
मग काय करायचं?
शिजवा त्याला,
हो शिजवायचं. पाक नाही ना, वाळ हे चिर.
काय मला म्हणा माव, तू नुसतं हाक मार मला
हे साखर ते आणणार जाऊन, साखर आणा थोडी.
हे करायला.
गार होऊन जाईल.
काय होत नाही बा.
काय ते पिलू
पाकच झाला नाही.
फिर त्या होंडीने घेतलं ना राव.
नाही ना, वाळलं राहिले, मुरलंच नाही. काय पाक करणार सुकायले लय पाक झाला ना.
<laughs>
बघा तरी तोंडात संधी.
वाई आहे ते.
लेकर
धार काढली.
मला एक लाल एक आण आणि पकला एक आण आणि तुला एक आणि चार तीन मला आण
मला दे होंडे आता मागाशी मी
ठीक आहे,
आणि एक तुला दे.
तुझ्या हातातलं घेतलं का म्या?
घरीच नाही काय कोरडच आहे,
काय मग दे गपचिप आज काय होंडे.
हा बाबा भाऊजी मी आणायला लावलं.
ए जा बरं. हा
भाऊजी मी आणायला लावलाय तुम्हाला एक देते.
कोरडच आहे.
हा, बर.
खायचा का तुम्हाला?
हम्म.
इलायची आणत आहे जाऊन पण
इलायची थोडी साखर आणा जा.
एक किलो साखर आण ना.
काहीच नाही, काय काही सगळं पॅक.
तुला इथं जा म्हणाली होय मी,
आज तिथं दुकानावर जाय ना.
हा गाडी घेऊन जा.
तिकडे जा म्हणाली मी.
ते काय कोरडच आहे, चकचिक व्हायला पाहिजे ना.
<laughs>
गाडी घेऊन येतो मी. कर
पडली का?
हो का इथं पडलं तर.
तेव्हा शिकत असते.
काय आमचं तर कवा असा तमाशा होता.
नाही नाही, साखर कमी पडली,
गेल्या बारीस केलं तर ओलं होतं म्हणून लाडू झाले नाहीत, आणि ह्या बारीस वाळलंय म्हणून लाडू झाले नाही.
दे पैसे. वहिनी द्या पैसे.
साखर कमी पडली रे थोडी. अजून थोडं थोडं चिकट पाहिजे थोडं,
वहिनी पैसे द्या पैसे.
तर आता सगळं माहीत आता चिटकून बाहेरच्या मागायले ना.
पण हे कमी पडायले ना, ते कोरडं राहिले ना.
कसं गोळा कमी पडायला लागलं हे सगळं पाकच आहे याच्यामध्ये बघा.
दाबून ठेवा न आहे त्याला असं दाबून ठेवा चांगल्या ह्याच्यावर असल्या परातीत करा आणि दाबून ठेवा आणि पुन्हा त्याला असं वाळलं का थोडं असं कापायचं
हा हा
अजून थोडी साखर पाहिजे.
म्हणजे अं, चकल्या होत्या तयार.
साखर नाही आम्हाला. हा
हम्म.
असं ह्या परातीत हे कर असं झाप आणि त्याला पुन्हा काप असं मग ते लाडू नाही असे पे- हे होते तर बारकायले.
हा पेढे करा असे.
नाही ना बाबा.
ते तसले तसलं तसले पेढे चौकुपरे पेढे बनवा म्हणते.
लगेच करावं लागतं, तुम्ही लय वाळवले का
का
थोडे सोकंब असते ते लगेच.
वाळल्याचं काय नसते ह्याचं सामान मालक,
हम्म.
हम्म.
फक्त चिकवाय पाहिजे चांगला.
बरं आणा आणा, ते कमी पडले साखर,
चार म्हणलंय तुला मी.
मी होते तीनच होते दुकानात.
साखरच कमी म्हणे त्याच्यात.
दुसरं काय?
हे बघा ना माझ्या हात सगळा भरला तुम्ही.
काहीच नाही.
एक मोरकुलचा पुडा घेऊन ये पळ.
तेव्हा भरलाय नुसतं ओलं झालं ते,
काहीच
हाय म्या बघून
मुरकुल ही
चिकटपणा नाही
आले.
मुरकुल काय ह्याच्यावर झालं
हो ना.
चल तुला इथून दाखवतो चल.
ते त्यातले बारकुले काय रोल रोल
नाही ना, पण ते ओलं वाळलंच ना,
ठीक आहे.
केलेले.
आणि ते
वाळलंच ना.
वरी दोन आहेत चिप्स.
लाईटचा बांबू कुणाकडे आहे कसं तरी
आम्हालाच विचारते तर आमच्याकडेच नाही.
बरं खा.
बांबू आमच्याकडे नाही.
तुमचा आकडा तरी दररोज कसा निघतोय की?
तुला पैसे दे.
गेला ते तिकडं.
आता काय करावं?
आता काय दुसरं टाकायचं त्याच्यात लगेच, तेवढंच करावं लागतं काम
हम्म, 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 हम्म.
मला लागली भूक.
हो काय
हम्म.
काय?
त्याला भारी करायला पाहिजे होतं ना.
बारीक होती
अजून एक दी.
काय होतं.
तुकडं झालं नाही ते त्यातच काही करून हलवायला पाहिजे होता मोठा झाला. मला मग कधी ते हे झाले पुन्हा आता गेलं. कुठे गेला ते? पैसे दिले का त्याला? कुठं होते ते? काय काय आणा दिलं?
इलायची.
थोडं थोडं हे पाहिजे
आणि साखर
आ, फोन लावा फोन लावा.
अधिकच काम करतात काही. आता साखर आणल्याशिवाय पाक होत होता का जरा लावा का
अहो हे गोळा
हा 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 हा
पाणी
बना.
अगं बाई, आम्हाला कसं व्हायला लागलंय.
अहो आम्हाला आई गोळा बना ना राव.
बना
हा जरा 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 ते हे
काय केलं तुम्ही जास्त?
आम्हाला बना.
आधी ती सरक तू.
नका.
नको.
ते काय हाय वय बाळ.
जमला गाड्या जमला डबल खाप. खरंच काय म्हणते ते, हे कमी पडलं होतं.
पाक.
दाबा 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 पटापटा सरक आधी ती तू.
पाक पाक
काय होईल?
आई बाई, दबा नाही मला.
अरे ते सरकतो आधी सरक.
काय तुम्ही दाबा सरक, पप्पाला दाबू दे, सरक.
सध्या आधी ती सरक तू. सरक आधी ती सरक तू.
बाई काय केलं लय घाण आहे.
जरा जरा जरा
दावा ना मावशीला, दावा ना.
असंच करायचं.
जाऊ द्या माझं टेक्निक वेगळी.
इकडे बघा, असंच असंच पाण्याचाच हात लावायचा. हे पाण्याचाच हात लावायचा,
पाण्याचाच लावायचंय ना.
पाण्याचा हात लावा लागतो मग चिटकत नाही. असं ओलं करायचं नुसतं.
पाण्याचाच हात लावा, पाण्याचाच हात लावा.
येड्याचा बाजार आहे आपला, गाढवाचा इच्छा.
येड्याचा बाजार झाला बेजार. हे बघा, हे पाणी लावलं का चिटकत नाही.
पाणी लावलं की जरा चिकट
तुम्ही दोघं नवरा बायको दाबा आणि मी बसते नुसती हिडीव काढ.
बरं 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 बरं
मी ते झुलते म्हणा आम्ही.
नाही, हे निबरपण आहे व त्या खरंच आहे का त्यांना
नाही बरं
हा त्याला निगरपणा लाव.
निबरपण. आणि लाडू असे बक बका दबत येत लय निबर
नाही नाही
मी
चाचणी आली.
नाही, हे बी निबर चाचणी बी भारी झाली आता माहिती का?
माई जगत नाही.
चाचणी बी निबर झाली नागरची.
तुम्ही लय निबर करायला लागले.
हा
आमचं कसलं वय जर त्याला ठेवू नका. खाली थापायचं होतं म्हणून तेल टाकायचं होतं.
थापून करायचे का मग गोल नाही झाले.
राहू द्या, तुम्ही तेल टाका मला ते टाकलं
राहू द्या, लगेच टाकूस तो गार होतंय.
आता रुसला का नाही?
गरवट सगळी तर आम्हाला.
अरे लई भारी होती तर काय सांगावं, ते मेळ लागला ह्याला झाला टाइम बघा.
ऐ
हा
हा, पहिलं निबर झालेलं आहे व.
एक दोन
नाही नाही त्या पाकच नव्हतं म्हणते तर उगा उगा आपण काय ह्याच करीत नाहीत
नाही नाही निबर नाही.
उगच केलंय तुम्ही ते पहिलं या
का? शौच वाळलं होत नाही होय.
पाय मोड रे.
होतंय व. पहिला पाक भरपूर त्याला मुराय पुरता पाहिजे.
जा ना.
हा पहिलाच पाक मोरापुरता पाहिजे.
बघा तुम्ही पाणी लावायला तर मला लावू दिलं नाही पाणी. मला म्हणते गोळे बनवा तुम्हाला.
पाणी लावल्याशी नाही जमत, चिटकत नाही ते.
आपल्याला नाही ग माहिती आहे, दोघाला जमतंय.
हम्म.
आपलं हे काम नाही, आपण आयत खाणारी माणसं.
यंदा तरी चांगलं झालं हे, नाही तर मावच्या इकडे गेलते तेव्हा काय आणलं होतं करून मलाच मेळ लागणार.
हा, काळ जर
हा वल्लीच होती वाटते हे.
पाणीच लाग
आई वाळू घातले होता.
दबा नाही व, हे निबरपणा आहे.
गरम केलं होतं हे बघून हलवत होते
मी बघितलाय ते व्हिडिओ आता.
हा
बघून टाकते का?
निबर डोकं
संगीत आहे का रा?
गेले असलं पिलं झालेलं होतं.
आय प्रीतम संगीत आहे का?
हा, परत ते निबर डोकं जास्तच बघून टाकले. तिथं भाजून नाजूक जास्त होतंय.
अरे अरे हे लईच वाढलं ना.
तसंच झालंय व त्याला.
करा पटपटा फटफटा.
पहिल्या प हे न कडक झालंय ते.
पहिले
नाही लेकीचं बोलले.
जमवली कसं काय माहिती, पाणी टाकू त्याला.
नाही आम्हाला नाही येत म्हणा मावशी.
ते लेकीला जमतंय, लेकीकडेच समजा पळते हे या केळ.
हम्म भक्ती भक्ती
जोरात दाबायली ना ते ते
पाणी लावते आता.
ताकदवान माणूस आहे ते. आम्ही काही नाही.
साखर झाली की.
हा
आम्ही बी बारे बारचे दम आणणार.
एक दोन तीन
हलव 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 करा जरा झाले तर हो द्या मोठ्या झाले
हा ना.
पप्प्या द्यायला तुम्हाला
आवो हो द्या, पण कुठं हो
म्हणजे गरमात गरमात होते ना.
एक दोन तीन म्हणले की हाणतोय.
आम्हाला दबानाच बरं, चिटकानाच आमच्या हाताला.
आव
मी मी उठून निघली बाजूला.
हा
काय येतच नाही.
हाय माय
आपल्या दोघांना.
दमा नाही देऊ.
त्यानं घरून बी जी
टोचाय बी लागली.
धरा दाबा हड दा.
सगळा पसारा भरीत होते.
कोण कोण पसारा भरीत?
आमच्या हातातलं तर दाबणारच.
हेच की तुम्ही पसारा बी भरला तुम्ही.
दादा पलीकडून धरा.
लेकीला तुम्ही आळा वळत नाही.
झाले काय माय बनवले कसं तरी डबल पाक घेतला ह्या ताई आहे मग आल्या म्हणून आमचंच घर काहीतरी कुठं तरी जमलं, नाही तर काय खरं नव्हतं.
होय होय ताई, लेकीला नवऱ्याला बोलायचं आळा वळत नाही.
बिघडले थोडं आहे का हे पहिलं बांधलेलं आहे.
नाही नाही.
मला इकडे या, इकडे या, फोटो काढू आपण आपल्या दोघाचा.
हो.
काढा काढा.
हम्म, थांब.
चला लवकर.
फोटो फोटो पाठवा.
बघा कसा रुखवत केलाय म्हणा.
हम्म. हो.
रुकवत नाही हो, चिकाच आहे काय म्हणते ते
खजूर.
खजूर खजूर लाडू,
का- खरू खजूर
खरोज खरोज
खरूज लाडू, खरूज लाडू.
खरंच
खरोज.
खरूज खरूज खरूज.
वेगळंच म्हणताय का?
हा, खजूर नाही, खरोज.
हा, खजूर खरं फुटू.
खरूज वय.
हा,
लय भारी झाली ते.
मला
दिसतात का?
हा.
वाटलं खजूर.
खजूर नाही.
जवळून जरा काढ, ये जवळ. हा दिसतात का?
हा
कसे आलेत कमेंट मध्ये नक्की सांगा.
हम्म.
आपल्या त्या ह्याच्यामध्ये घे बरं.
काय?
हा, तवा तवा बनवले ते चित्रच्या इथं गेलता, तवा बनवले होते त्याच्यावर आता बनवले होते माहिती का मालकाने. होय ताई बहिणी बरोबर झाले ना ताई बघा,
अरे दाबू नको, ए, दाबू नको,
निबर होतात लगेच. चाचणी घेतली असेल ना त्याला.
ए दाबू नको,
बरोबर झालाय.
हो निबर.
ए, मला बघून द्या ना राव.
अहो माहिती का आपल्याकडून हुकलं टोपल्यामध्ये हवेला ठेवलं ते
राहू दे आधी ती दम
हा
मोठ्या बघून चाचणी घ्यायला पाहिजे होती.
जरा दम केला आहे का?
सगळंच बा दाबायली सोय. आता बघा मी एक दाबून बघितलं असती ना सगळे दाबून फोडून टाकायला लागली आहे.
सगळ्यात दाबून बघितलं तुम्ही.
नाही नाही, फोडू नका.
आपलं तत्वच तसं आहे, एक निबर म्हणून
अशी सून सगळ्याला भेटायला पाहिजे माहिती का. एक लाडू मी दाबून बघितला ती सगळेच लाडू दाबून बघायली सगळे ताजे.
अहो मग मग मला म- मला कसं माहिती होईल निभर झालेत का नाही?
सगळेच निबर आहे का
मग मी सगळे दाबून बघितले.
तुम्ही बांधू बांधू दमलात धरून
तुम्हाला काय करायचं नाही बरं
ठेवा
फोडून
हो का कसे हो?
ठेवा हे ठेवा हे हे कर
ठेवा, दाबू दाबू ठेवा जा.
अय, मी हात बी लावत नाही, मी मला खा आवडत बी नाही ती खरूज का खरूज का
अं, हे कर.
फोडून
आता हात लावलाय.
काय.
गेली दोन चार म्हणून हात बी लावत नाही.
आवडत नाही आणि सगळं सगळं बघा तुम्हाला ती क- बघा ती तोंड धुवायच्या आधी खाती या.
तोंड धुवायच्या आधी खात. माणसाचा वारा सारा व्हायच्या आधी.
हो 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 हो.
नाही, मला दुधच आवडत नाही.